आमदार राणा जगजीतसिंह पाटील यांना मंत्रिपद मिळावे यासाठी तेर येथे ग्रामदैवताला साकडे. तुळजापूरचे महायुतीचे नवनिर्वाचित आमदार राणा जगजीतसिंह पाटील यांना महाराष्ट्राच्या मंत्रिपद मंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळावे यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या वतीने संत गोरोबा काका यांच्या समाधीस अभिषेक पूजा करण्यात आली. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी संत गोरोबा काकाच्या समाधीस दुग्धाभिषेक करत राणा जगजीतसिंह पाटील यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी गोरोबा काकाच्या चरणी लीन होत साकडे घालण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व तेर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राणाजगजीतसिंह पाटील हे तब्बल 36,000 मताधिक्य घेऊन घेऊन विजयी झाले आहेत. तर आता त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं व या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री मिळावं म्हणून श्री संत गोरोबाकाका मंदिरामध्ये अभिषेक घालण्यात आला आहे. आपल्यासोबत भाजपाचे काय कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूया.
संत शिरोमणी गोरोबा काकांच्या चरणी या ठिकाणी तेर आणि तेर परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. तेर गावचे सुपुत्र, धाराशिव जिल्ह्याची शान, तरुणांना योग्य दिशेने नेणारं नेतृत्व आदरणीय राणा जगजीतसिंह पाटील यांची तुळजापूर विधानसभेवर या ठिकाणी दुसऱ्यांदा आमदार म्हणून वर्णी लागलेली आहे. त्यानंतर सर्व मतदारांचे किंवा तेर परिसरातील, तेरमधील नागरिकांची अशी इच्छा आहे की राणादादांना धाराशिव जिल्ह्यामधून कॅबिनेट मंत्रीपद पहिल्यांदा मिळावं आणि त्यानंतर धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पण मिळावं यासाठी आज संत शिरोमणी संत श्रेष्ठ गोरोबा काकांच्या मंदिरामध्ये सर्व आम्ही गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आरती केलेली आहे आणि गोरोबा काकांना नतमस्तक होऊन या ठिकाणी आम्ही अपेक्षा काकांकडे व्यक्त केलेली आहे की दादांची पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागावी.
आज गोरोबाकाकाच्या मंदिरामध्ये अभिषेक घालण्यात आला, काय वाटतंय?
श्री संत गोरोबा काकाच्या मंदिरामध्ये, संत गोरोबाकाच्या समाधीस्थळी काकाच्या मंदिरात आम्ही आरती केली व सर्व कार्यकर्ते व गावकरी यांची अशी इच्छा आहे की दादा सुज्ञ आणि सज्जन आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद द्यावं ही काकाच्या चरणी आम्ही प्रार्थना केली आणि साष्टांग दंडवत घातला आणि इच्छा व्यक्त केली. दादाली मंत्रिपद भेटावं ही सगळ्या जिल्हावासियाची इच्छा आहे, एवढं बोलतो.
अलीकडे काय वाटतंय, आज अभिषेक घातलाय, नेत्यांचे काय संकेत आहेत का?
पहिला मुद्दा एक आहे, साकडं कोणाकडे घातलं जातं पहिल्यांदा तर संताकडे. संतात सर्वश्रेष्ठ आहे तर गोरोबा काका, त्यांना काका म्हटलं जातं. त्याचप्रकारे भाजपला जनतेनं जे बहुमत दिलेलं आहे त्या बहुमताच्या जोरावरती आज तुळजापूरचा विकास 2000 कोटी रुपयाचा आहे. श्री संत गोरोबाकाकाचा विकास आज 16 कोटी रुपये दादांनी टाकलेले आहेत. त्याचप्रकारे ह्या जिल्ह्याचा जर सर्वांगीण विकास करून घ्यायचा असेल तर या जिल्ह्याला आज दादासारखं नेतृत्व गरजेचं आहे. त्यामुळे दादांना पालकमंत्री तर मिळणारच आहे, कॅबिनेट बी मिळणार आहे, परंतु आम्ही काकाकडे एक साकडं करून केलं की ह्याच्यामध्ये कुठली अडचण येऊ नये यासाठी आम्ही हे साकडं घातलेलं आहे, एवढं म्हणून थांबतो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपल्याला मोठा फायदा झाला आहे, तसं महायुतीलाही मोठा फायदा झाला, काय वाटतंय?
हो, महायुती पूर्ण लाडक्या बहिणींनी तुळजापूर तालुक्यातून भरभरून प्रेमचे सर्व जनतेने दादांना दिलेलं आहे आणि आम्ही काकाचरणी व महाकाळेश्वर चरणी प्रार्थना केली की आज दादांना पालकमंत्री व्हावं, हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
आज तेरमधील जे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, राणादा महायुतीचे राणादादांवर प्रेम करणारे सर्वांची एक इच्छा आहे की एक विकासाचं विजन पुढे घेऊन जाणारे जे नेते आहेत आदरणीय राणादादा यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं आणि पालकमंत्री धाराशिव जिल्ह्यात मिळावं यासाठी आज श्रीसंत गोरोबा काका यांना साकडं घालण्यात आलेलं आहे. कारण काकांनी आदरणीय दादांना विजयाचा बुका लावलेला आहे आणि तुळजापूरच्या पाटलाला आपलं धोपाटणं दिलेलं आहे. त्या संदर्भात काकांनी असेच काकांचा आशीर्वाद राहावा आणि दादा पालकमंत्री व्हावे ही इच्छा आम्ही सर्वांनी बाळगलेली आहे.
तर आपण पाहिलं अशा रीतीनं श्री संत गोरोबाकाका मंदिरामध्ये सर्व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने गोरोबाकाकांच्या मंदिरात अभिषेक घालण्यात आलेला आहे. मी बापू नायकवडी, तेर, धाराशिव.